इचलकरंजी शहरात वाहनांना बंदी असताना देखील कायदा व सुव्यवस्थेचे उल्लंघन करून अनेक मुरुम वाहतूक करणारे डंपर वाळू माफिया वाहतूक करणारे परप्रांतीय ट्रक राजरोजपणे आपली अवजड वाहने शहरात आणतात इचलकरंजी शहर हे दाटणी वाटणीचे शहर असून शहराला अद्यापही उत्तम प्रकारचे रस्ते आणि वाहन पार्किंगची सुविधा नसल्याने या अवजड वाहनांमुळे नागरिकांना अनेक नाहक त्रासांना सामोरे जावे लागते ही बाब लक्षात घेऊन बहुजन पॅथरसेना या संघटनेने शहर वाहतूक शाखा इचलकरंजी येथे निवेदनाद्वारे अशा वाहनांवर प्रवेश निषेध करण्यात यावा असे निवेदनात म्हटले आहे या अवजड वाहनांमुळे अनेकदा शहरात लहान मोठे अपघात झालेले आहेत यामध्ये काहींना आपल्या जीवाला मुकावे लागले आहे कुठेतरी बारीक पाहता यास पोलीस प्रशासन जबाबदार असणे हे वावगे ठरणार नाही शिवाय या अवजड वाहनामुळे मागील चाकातून उडणाऱ्या मातीच्या चा धुळ्यामुळे नागरिकांच्या डोळ्याला देखील इजा होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे शासनाने सकाळी आठ ते रात्री नऊ या कालावधीत अवजड वाहनांना प्रवेश करता येणार नाही असे जागोजागी फलक लावून देखील त्या फलकावरूनच अवजड वाहने आपली वाहन चालवताना परंतु या अवजड वाहनांवर कायदेशीररित्या नेमून दिलेल्या वेळेनुसार बंदी घालण्यात यावी आणि शहरात वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्यात यावे असेही निवेदनात म्हटले आहे शहरातील वाढत्या अपघाताचे गांभीर्य लक्षात घेऊन दिलेल्या निवेदनावर शहर वाहतूक पोलीस शाखेने दखल घेऊन तातडीने यावर योग्य निर्णय घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा आमचे सतर्क लाईव्ह न्यूज सोबत आमचे प्रतिनिधी श्री नागेश हजारे